नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय अपडेट समोर येत आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा तडकाफडकी राजीनामा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. अचानक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. Arvind Kejriwal यांनी आपण मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं आहे. केजरीवाल म्हणाले की मी 2 दिवसात राजीनामा देणार आहेत. विधिमंडळ 2 दिवसात दिल्लीचा नवा मुख्यमंत्री निवडेल. जोपर्यंत जनता निर्णय देत नाही तोपर्यंत मी खुर्चीवर बसणार नाही. केजरीवाल यांनी जाहीर सभेत बोलत होते. मी प्रत्येक घरात जाणार आहेत, लोकांशी बोलणार आहेत. पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, पण माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी नोव्हेंबरमध्येच निवडणूक घ्यावी. जोपर्यंत दिल्लीची जनता आपला निर्णय देत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदावर बसणार नाही. आता सर्व काही लोकांच्या हाती आहेत, असं केजरीवाल म्हणाले. केजरीवाल यांच्या राजीनाम्यामुळे आता राज्यात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.